काय चाललंय तुमचं? मस्त मजेत?
अरे देवा, ये
आम्ही एक आम्हाला मोहळ भेटलाय आता.
Wow, very dangerous.
आम्ही मोहळ काढायला चालून जाणार आहोत आता. तर त्यासाठी आम्हाला गौरी भेटली एक. आणि आम्ही पाहिजे थोडा जाळ केला. आम्हाला तसं मोहळ काढता येत नाही, तर मोहळ काढणार आहोत आम्ही. पाहा, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. व्हिडिओ जरा खूप मजेदार होणार आहे आता.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आता तुम्ही पहा पूर्ण व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडला व्हिडिओ नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, असू द्या जरासं बोलू आपण. असू द्या आहे, असू द्या, मोळ काढणार आहे आपल्यात. असू द्या तुला काहीच. आमची गौरी पेटून झालेली आहे.
डोळ्याला पाणी.
झालेली, डोळ्याला पाणी यायला असू द्याच्या. गौरी फुकू फुकू. काहीच ती थोडीफार ओली असल्यामुळं जरा दम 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 लावून लागा लागला आम्हाला.
पेटायला गेली.
तर तुम्हाला मोळ दाखवतो एकदा पाठीमागच्या कॅमेऱ्याने मी.
अय विकास, डबी घेतली काढायची?
हा. नाही, डब्बी डब्बी माची डब्बी तिथे राहिली आपली. तर गाईच इथे मोळ आहे आपलं, तुम्हाला पाठीमागील कॅमेरा. गाईच हे पहा मोळ आम्ही किती छान प्रकारे काढले. आणि इकडे पहा माशा कशा उडायला आल्यात. असू द्या पहा कसा भेऊन बसला, झोपला. आणि हे पहा हे गौरीचं धूप पण विजलं आता. आणि मला पण थोडंफार भेव वाटू राहिले आता, कारण की या माशा पहा कशा उडायला आल्यात. असू द्या, धर फोन आता मी काढतो. असं धर ना, आडवा पकडा.
अय बाबा, ये क्या?
काहीच आम्ही आता छान प्रकारे हे पहा कसं काढ आहे, कसं मोळ काढ आहे एकदम छान प्रकारे.
सर काट घुसले बघा.
असू द्याला असू द्या, पहिल्या वेळेस मोळ काढण्यासाठी आला आणि इतकं त्याला भेव वाटलं की तो झोपत झोपत उसात गेलेला होता.
पाहिलं.
तुम्हाला दाखवणार होतो पण फोन त्यांनी नेला होता, पण असं गलती झाली माझ्याकडून. तर कुठं जिथं असता ना तुम्ही तिथं मोळ खायला या आता तुम्ही इकडं. तुम्हाला ॲड्रेस सांगतो मी. ॲड्रेस कुठला आहे? ॲड्रेस आम्हाला माहिती नाही, आम्ही असंच आलो होतो फिरत फिरत.
वडा आहे ट्रॅक्टरचा.
तर हा डॉक्टर नाही वडा आहे देव. हे पाय हे वडा म्हणतात आमच्या इकडे याला. आणि मोळ काढ आम्ही किती छान प्रकारे.
पाणी नाही याला.
हे पहा.
हॅलो काय, मी आता खेकडे धरणार आहे आता मी.
हा खेकडे धरणारे, खेकडा दिसला वाटते याला काहीच.
अहो आता लय मोठे खेकडे धरणार आहे.
तर काहीच व्हिडिओ खूप छान झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
हॅलो काय, इथं लाडकं मेलेलं आहे बघा, पळा, पळा.
तर भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला एकदा दाखवतो मी.
मला मला लाडकं दिसलं म्हणून लाड.
तर गाईच अशी काडी घ्यायची तुम्हाला एक. आता काय करायचं, डब्बा असला ना, हे पहा. अरे हो कसं रे, असं एकच नंबर. तर हे पहा, जवळ घे, याच्या जवळ आण, याच्या जवळ आण.
ओय बाबा. काय?
अरे हो कसं
<laughs> काय नाही.
हे पहा मध आपला. हे इथं दाखव इथं.
थांब ना.
हे पहा आता जादू पहा जादू. इथं जवळ घे, आता जवळ घे, दाखव. आता डब्यात पहा मित्रांनो कसं पडतंय खाऊन तुम. अरे हो, काय आलं हे? तर मला असंच खाली या तुम्ही. आता काडी मोडी आपली.
हाताने काढ ना.
लय लय अलग दिसन ती.
ही गौरी आता ही भेटली हो होय.
तर मित्रांनो, आमची गौरी विजली होती आणि गौरी तिथे गेली की गौरीनं आपली साथ सोडून दिली. तिथे गेली की विजली गौरी.
इथं आलो पुन्हा पेटली.
आणि इथं आले की ऑटोमॅटिक पेटली ती. आता तुम्हाला काय सांगावं तिथली परिस्थिती आमची. पण खूप मजा आली व्हिडिओ शूट करताना बी, कारण की आपला असू द्या आहे का देवा देवा जरा झोपत झोपत त्यांनी ते ऊसात गेला होता, इतकं त्याला भेव वाटलंय.
देवा ग्रुप सरकीतून आला.
आणि सरकीतून आला तो, कसा आला कसा माहिती नाही मला. आणि इकडं पहा तुम्ही एकदा आता कसं हे
काय
फेकून दिली इकडे पाय. हे पहा आपलं मध. तर गाईच व्हिडिओ आवडत व्हिडिओ नक्की लाईक करा तुम्ही, आता सबस्क्राईब बी करा. आता आम्ही जरा मध खातो, थोडं बिझी द्या आम्ही आता कामात आम्ही. तर भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.